भंडारा तालुक्यातील महामार्गावरील पवनीकडे जाणाऱ्या रोडवर पालगाव येथे दिनांक नऊ डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान मोटरसायकलच्या चालकाने पायदळ जाणाऱ्या महिलेला धडक दिली. यात पायदळ जाणारी महिला आणि मोटरसायकल चालक दोघेही जखमी झाल्याची घटना घडली आहे. शालू राजू ठाकरे वय त्रेचाळीस वर्षे राहणार पालगाव ही महिला रोड क्रॉस करत असता मागेहून येणारी भंडाराकडून पवनीकडे जाणारी मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस ए सी सत्तेचाळीस अकराचे चालक यांनी मागेहून धडक दिली. त्यात मोटरसायकल चालक नितीन जागेश्वर बडगे वय अठ्ठावीस वर्षे राहणार गराडा खुर्द हे सुद्धा जखमी झाले. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच कारधा पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नानिजधाम जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी तातडीने दाख दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने दोघांना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.